एक जणाने मरण चुकवायचा प्रयत्न केला. आता वळीवाले म्हणून सांगतो ना, तर लई विनोद सांगायची आपल्याला सवय नाही बरं. ऐका, एक जणानं मरण चुकवण्याचा प्रयत्न केला. कसा केला? यम त्याच्या दारात आला. कोणाला? यमाला. यम डायरेक्ट आला वरून. आणि यम आल्यानंतर महाराज यमाचा पाहुणा प्राणी होय. यम गेला त्याच्या दारात. त्याला म्हणला, बाबा, आता यम फक्त त्यालाच दिसतो ज्याचं संपलंय बरं. ए बाबा चल म्हणे, चल तुझ्या दारात आलोय मी. म्हणे कोण आलंय? बाहेर आलं. म्हणे कोण आहेस तू? अरे दारावर पाटी लिहिली, कुत्र्यापासून सावध राहतो, आत आलाच कसा? ती यमालाच म्हणतोय. कुत्रं तर नव्हतं बरं का, नुसती पाटी लावलेली. काही माणसांचं तसंच आहे, नुसती पाटी लावून ठेव, कुत्र्यापासून सावध राहा. कुत्रं तर नसतं महाराज. आता घरातच किती कुत्रे असतात काय माहित. विठ्ठल. आणि मग यम दारात आला आणि त्याला म्हणलं, यार खोळा काय? म्हणे मी यम आहे म्हणे, तुला न्यायला आलोय. अरे यम कसला म्हणला, काय काय तुझ्याकडे काय प्रूफ आहे? ती यमाला प्रूफ मागतोय यमाला. आता ते असं होतं बरं का म्हणते महाराज, असं होतं ना महाराज, त्यानं गावात गाव ठेवलं नाही, भावात भाव ठेवला नाही, तालुक्यात तालुका नाही, जिल्ह्यात जिल्हा नाही. ह्याचा भीमुग उपट, त्याच्या गंजीला आग लाव, भांडणं लावून दे, असल्या प्रकारचं महाराज ते बियणं. आणि मग मात्र ते यमाला लागलं म्हणे प्रूफ दे, प्रूफ, पुरावा दे, पुरावा. मग यमराजाने त्याची फाईलच काढली हो, फाईलच. आणि फाईलमध्ये दाखवलं, बघ तुझं नाव पहिल्या नंबरला या फाईलमध्ये. आणि त्यानं सगळं त्याचं वाचलं, त्याची हिस्ट्री वाचली, त्यानं आजपर्यंत काय केलं, त्याचा जन्म कधी झाला, त्यानं कुठले कुटाने केले, त्यानं कुठला नेता नेत्या, सगळं सगळं महाराज त्याच्यात लिहिलेलं. आजपर्यंत काय काय केलं, कुणाच्या गंजी लाग लावली, कुणाचा भीमुख उपटला, आज सगळं असतं बरं का. तुम्हाला वाटत असेल मला कोण बघत नाही, पण सगळं त्याच्याकडे असतं लिहिलं. तुम्ही एक मुंगी मारली ना मुंगी, त्याची सुद्धा नोंद असते तिथं, तुम्ही मारलेली मुंगी. आणि मग महाराज झालं असं, त्यांना सांगावं बाबा म्हणे, फाईल दाखवली, त्याला कळलं बाबा हे खरंच यम आहे. एवढं फक्त ह्यालाच मलाच माहिती आहे, जे ह्याला माहिती आहे. मग महाराजांना विचार केला, म्हणे तुम्ही यम आहे, एक काम करा म्हणे, किती वेळ राहिला? ऐका बरं, ऐका ऐका, बोल नका. म्हणे किती वेळ राहिला माझ्या मरणाला? म्हणे फक्त 5 मिनिटं शिल्लक आहेत. यमानं काय सांगितलं? यम 5 मिनिटं आधी आलेलं त्याच्या, यम सहजासहजी वेळेत येतो, पण यम 5 मिनिटं आला का? त्याला माहित होती कुटाने किती कुटाने खोर आहे. 5 मिनिटं आधी यम. मग त्याने एक म्हणे 5 मिनिटं राहिले, एक काम करा म्हणे, काय करा म्हणे, थोडंसं माझ्या घरात चला आणि माझ्या हातचं मसाल्याचं दूध पिऊन जावा. जाताना पण बरोबर जाऊ, फक्त मसाल्याचं दूध प्या. तुम्ही किती थकून भागून आला एवढ्या लांबनं माझ्या घरला, तर परत याल नाही याल, पण जाता जाता दूध पिऊन जा. आता यम बी कटाळलेलं, आज इथलं उचलायचं, उद्या तिथलं, परवा बावधन, तेरवा पाडे इथलं, परत आणखीन सातारचं, ते कटाळलेलं. कोरोनाच्या काळात बिचारायला लय लय त्राप, लय ताप झाला. आणि मग म्हणे ठीक आहे चालतंय. ते यम सुद्धा आत आलो, असं खुर्चीवर पलंगावर बसलं, हे आत गेलं. आत गेल्यानंतर यानं दूध गरम केलं, दुधात साखर टाकली, त्याच्यात मसाला टाकला आणि मसाला टाकता टाकता याच्या डोक्यात ट्यूबलाईट पिटली आणि त्यानं त्या दुधात गुंगीची पावडर मिक्स केली. कशाची? ए कळतंय का तुम्हाला? गुंगीची पावडर मिक्स केली आणि गुंगीच्या पावडरनं मिक्स केलेलं ते दूध मसाल्याचं मस्तपैकी भरलं, त्याच्यावर बदाम टाकलं, काजू टाकलं, मस्तपैकी दुधाचा ग्लास भरला आणि असा यमाच्या हातावर दिला. यमानं तो दुधाचा ग्लास घेतला, वासाने यम खुश झालं. पहिला गुटखा घेतला आणि यम त्याला म्हणतोय, गड्या स्वर्गातल्या अमृताला चव नाही एवढी तुझ्या दुधाला चव आहे.
काय दूध पाजलं गड्यातून, अख्खा ग्लास पेला आणि गुंगीच्या पावडरचा परिणाम झाला, यम तिथं झोपलं. आता यमाची झोप काही जास्त असेल का? 2 मिनिटात झोप उघडली महाराज. फाकड्यानं काय केलं तवर यमाचा कागद घेतला, यमाची फाईल घेतली, आपला वरच्या बाजूचा कागद फाडला आणि फाईलच्या तळाला घातला. तिनं बरं का यमाला चुकवायचे मृत्यू, काय चुकवायचे? मृत्यू चुकवायचे. वरचा फाडला आणि खाली घातला. यमराजाने विचार केला, यमराजा उठलं आणि यमराजा म्हटलं, गड्या काय सांगू, तुझ्या दुधात ताकद, स्वर्गातल्या अमृताला चव नाही एवढी तुझ्या दुधाला चव आहे, स्वर्गात झोप नाही, यमलोकात झोप नाही, एवढी झोप भारी लागली गड्या 2 मिनिटात. एक काम कर, आता याच्या बदल्यात, या दुधाच्या बदल्यात आता मी तुला काहीतरी देणार आहे. ते म्हणलो गड्या यम आपल्याला काहीतरी देतोय, ऐका बरं, म्हणजे यम आपल्याला काहीतरी देतोय, म्हणजे काय देणार? यमराजा म्हणला मी तुला काहीतरी देणार आहे. म्हणलं आता घेऊन निघालायस आणि काय देणार आहे? ऐक म्हणे, ज्या वेळेला मी तुझ्या दारात आलो तेव्हा मी तुला एक फाईल दाखवली, फाईल दाखवली, त्या का फाईलमध्ये मी तुला तुझा कागद दाखवला. हो म्हणे दाखवला. त्या फाईलमध्ये जो असणारा तुझा कागद आहे तो 1 नंबरला होता, त्याच्यामुळे तुझा मृत्यू लवकर होणार होता. याने यमराजाला विचारलं, मग म्हणे आता तुम्ही काय करणार? म्हणे आता मी फाईल वरच्या बाजूने नाही खालच्या बाजूने चालू करणार. फाईल कुठनं चालू करणार? आणि ह्यानं काय केलं, वरचा फाडून सुकला का मृत्यू, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. मरण हे प्रत्येकाला आहे दादा, पण जगताना सुंदर जगा. उत्तमची उरे कीर्ती तुका म्हणे एक मरणाची सरे, उत्तमची उरे कीर्ती. कीर्ती कशी? ए ऐका, मरण प्रत्येकाला आहे, पण कीर्ती कशी पाहिजे? तुका म्हणे एक मरणाची सरे, उत्तमची कीर्ती कशी पाहिजे? बोला चला, कीर्ती कशी पाहिजे? उत्तम पाहिजे. आयुष्यात चढ उतार प्रत्येकाच्या, सुख दुःख प्रत्येकाला, सुख दुःख. राजाचा रंक, रंकाचा राजा होताना सगळ्यांनी पाहिले. कोट्यावधीची संपत्ती असणारे एक एक मनुष्य महाराज, पण काही व्यसनांच्या आहारी गेल्यामुळं महाराज त्या राजाचा रंक झालेला तुम्ही पाहिलाय. आयुष्यात चढ उतार दुःख प्रत्येकाला आहे. कुणी सुखी आहे का? बोला चला, सुखी आहे का कुणी? तुम्ही सुखी आहे का मी सुखी आहे? कोण सुखी आहे या जगाच्या पाठीवर? सुख कुणालाच नाही. सुख पाहता जवा पडे, दुःख पर्वता. सुख दुःख प्रत्येकाला आहे, पण आयुष्यात जगताना माणसानं कसं जगावं? माणसाच्या आयुष्यात चढ उतार काय माहित, कसे आहेत माहितीये का? कोणी दिवशी बसून हत्तीवर, कोण्या दिवशी पालखी सुभेदार, कोणी दिवशी बसून हत्तीवर, कोणी दिवशी पालखी सुभेदार, कोणी दिवशी पायाचा चाकर, चालत राहावे, चालत राहावे, समयाशी सादर व्हावे. जशी वेळ असेल तसं माणसानं जगावं. कधी हत्तीवरनं बसून याल, कधी पालखीत बसून याल, पण एक वेळ अशी येईल ज्यावेळी पायानं चालत राहावे, चालत राहावे. पण थांबायचं, थांबायचं नाही महाराज. दुःख आली, संकट आली, कष्ट आली म्हणून आत्महत्या नावाचा विचार कोणी करायचा? सोपं सांगतोय, गोड ऐका. देह नाशिवंत आहे, मरण प्रत्येकाला आहे. अरे पण त्याच्या इच्छेच्या अगोदरच तुम्ही मरताय, हे तुमची चूक आहे महाराज. आत्महत्याचा विचार कधी कुणी करायचा? हे बोलत चला, आत्महत्याचा विचार करायचा नाही महाराज. आत्महत्या अजिबात करायची नाही महाराज. या जगाच्या पाठीवर जगताना सुंदर जगा. हे आजचा दिवस नाही, उद्याचा दिवस चांगला, उद्याचा नाही परवाचा येईल, पण 100% एक दिवस माझ्या आयुष्यातला असा येईल ना, ज्या दिवशी 100% या देहाची मती साऱ्या जगाला कळाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून जगायचं. सोपं सांगू, त्याग काय असतो, लक्ष देऊन ऐका. मला सांगा, तुम्ही धनुष्यबाण चालवता, धनुष्यबाण, धनुष्यबाण चालवता, धनुष्यबाण, धनुष्यबाण चालवत असताना सगळ्यात जास्त उपयोग कशाचा आहे व कोणत्या अवयवाचा आहे? ए कोणता? धनुष्यबाण चालवत असताना सगळ्यात जास्त उपयोग कोणत्या अवयवाचा आहे? ए बघितलंय का नाही? अवयव सांगितलंय मी, अवयव कोणत्या अवयवाचा? क्या बात आहे. नाही तर कोण काय रशी म्हणतोय, कोण <laughs> बांबू म्हणतोय. ऐका, सगळ्यात जास्त उपयोग हाताचा, हाताचा. बरं, हातच नाही धनुष्यबाण चालवू शकतो का माणूस? पाय नसले तरी चालवू शकतो खुर्चीवर बसून, पण हातच नाही धनुष्यबाण चालवू शकतो का? नाही महाराज. ऐका, हात नसताना माणूस धनुष्यबाण चालवू शकत नाही. पण लक्ष देऊन ऐका, या भारताच्या मातीत जम्मू काश्मीरमध्ये एक कन्या अशी आहे, ज्या कन्येचं, ज्या मुलीचं नाव शीतल देवी नावाची मुलगी आहे महाराज. लक्ष देऊन ऐका, या भारताच्या मातीत जम्मू काश्मीर नावाचं राज्य आहे, जम्मू काश्मीरमध्ये, त्या जम्मू काश्मीरमध्ये शीतल देवी नावाची एक कन्या या भारताची लेक, जी हात नसताना धनुष्यबाण चालवते आणि ज्या लेकीनं आज भारताला ऑलिम्पिकमध्ये सुवर्ण पदक मिळवून दिलंय महाराज. साधी सोपी गोष्ट नाही. हात नसताना ती लेक धनुष्यबाण चालवते आणि ऑलिम्पिकमध्ये पदक घेऊन येते. मला सांगा, तुमच्याकडे सगळं काय, मग तुम्ही खचायची गरज काय? काय गरज आहे महाराज? हात नसताना ती लेक जर एवढा मोठा पराक्रम करत असेल, आमच्याकडं सगळं असताना आम्ही खचायची काय गरज आहे? मग एकच करा, नाशिवंत देह आहे, एक दिवशी जाणार आहे, पण प्रत्येकाला एकच करायचे, या देहाचा विचार करायचंय. मग या देहाचा विचार करत असताना हा देह नाशिवंत आहे, तो जाणार आहे. मग या देहाचा विचार क्षणाक्षणाला करा, कारण एक दिवस प्रत्येकाला जायचंय. अभंगाचं दुसरं चरण.